नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आज महाराष्ट्राच्या जनतेला मी स्पष्ट सांगू इच्छितो की आर टी ओ अधिकाऱ्यांच्या ड्रेसबाबत, तर महाराष्ट्रात आर टी ओ विभागाची पन्नास कार्यालय आहेत आणि त्यांना ड्रेस असतो आणि बरेचसेच अधिकारी ड्रेससुद्धा वापरत नाहीत. ते बसलेले असतात कॅबिनमध्ये, चांगली भारी भारी कपडे घालून. शासनानं त्यांना ड्रेस निश्चित केलेले आहेत. आता कर्मचाऱ्यांना ड्रेस नाही, त्यांच्या गळ्यात हे ओळखपत्र आहे. इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी त्याला ड्रेस आहे आणि तो खाकी तर आपण पाहतोच. मग त्याला स्टार असतात, एक स्टार, दोन स्टार, तीन स्टार. आणि ड्रेस पुन्हा कुणाला आहे? सहाय्यक परिवहन अधिकारी, ज्याला आपण म्हणतो की कॅबिनमध्ये बसलेला साहेब असतो बघा, कॅबिन असतं, त्या अधिकाऱ्यांना ड्रेस आहे. परंतु महाराष्ट्रात अशी अवस्था आहे की हे आर टी ओ अधिकाऱ्यांना ड्रेस असून कुठलाही सहाय्यक परिवहन अधिकारी हा ड्रेस घालत नाही. ड्रेस घालून त्यांना आपल्या खुर्चीवर बसायला पाहिजे, कॅबिनमध्ये बसायला पाहिजे आणि येणाऱ्या लोकांची जी काही कामं आहेत त्यांना सह्या करणं किंवा जे काही त्यांचं असेल ते त्यांनी करायचं आहे. परंतु एकही महाराष्ट्रातला सहाय्यक परिवहन अधिकारी हा ड्रेस घालत नाही. आम्ही मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केलेली आहे, जो अधिकारी ड्रेस घालत नाही आणि कामाच्या वेळेत, त्यांना कामाच्या वेळेत घालायचं आहे, सकाळी दहा ते संध्याकाळी सहा पर्यंत. जाताना मग त्यांना कुठला बी ड्रेस घालून द्या ना, कोट घालून जाऊन द्या, काय करायचंय? अधिकारी आहे, कपडे कुठले घालेल? पण शासन अधिकाऱ्यांना ड्रेस निश्चित केलेला असताना एकही अधिकारी हा ड्रेस घालत नाही. तर अशा अधिकाऱ्यांच्या वरती चौकशी करा आणि निलंबनासारखी कारवाई करा, ही आपली स्पष्ट आणि सरळ सरळ मागणी आहे. तसं आत्ता बी आपण एक पत्र लिहिलेलं आहे, करा त्यांची एकदा कारवाई. ड्रेस शासनानं कशाला दिले? तुम्हाला धुलाई भत्ता मिळतो, ड्रेसचे पैसे मिळतात, सगळं होतं आणि अधिकारी तुम्हाला कॅप दिलेली आहे, घालून बसा ना वटमध्ये, कॅबिनमध्ये. परंतु हे अधिकारी ड्रेस घालत नाहीत, अशा अधिकाऱ्यावरती निलंबनासारखी कारवाई करा. आणि पुन्हा मग ड्रेस डेप्युटी आर टी ओ आपण ज्यांना म्हणतो त्यांना बी ड्रेस आहे, म्हणजे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांनाही ड्रेस आहे, हे मात्र लक्षात ठेवा. हा तर अधिकारी ड्रेसच घालत नाही, म्हणजे शासनाचा जो ड्रेस कोड आहे तो शासनाचेच अधिकारी घालत नाहीत, तर अशा अधिकाऱ्यांच्या वरती कारवाई करायची. आणि मग तो आर टी ओ अधिकारी म्हणतो आपण, आर टी ओ अधिकारी त्याला मात्र ड्रेस नाही.
त्यानं कुठलाही ड्रेस घातला तरी चालतंय, पण डेप्युटी आरटीओ आणि मोटार इन्स्पेक्टर दर्जाचे अधिकारी, सहाय्यक परिवहन अधिकारी त्यांना मात्र ड्रेस आहे. आणि नेमकं हे अधिकारी ड्रेस का घालत नाहीत, त्यांना काय ड्रेसच्यामुळे दुखणं आहे, हे मात्र शासनानं तात्काळ चौकशी करावी आणि अशा दोषी अधिकाऱ्यावरती कारवाई करावी. जर शासनाचेच अधिकारी ड्रेस घालत नसतील, त्यांना ड्रेस कोड आहे, घालायचा आहे, हे मात्र महाराष्ट्राच्या जनतेनं लक्षात ठेवा. आणि आपण तर तक्रार केलेलीच आहे आणि आता तर ऑनलाईनच तक्रारी आता जाणार आहेत सगळ्या आरटीओच्या. आता पेपरलेस सेवा झालेली आहे, फेसलेस सेवा झालेली आहे, आता कागदच कुठला आरटीओला द्यायचं नाही तर त्याचं आहेच काय तेव्हा आता धडाड ऑनलाईन तक्रारी करायचं. त्या अधिकाऱ्याचं कॅबिनमध्ये बसलेला असला तर साहेबाचा फोटो काढायचा बघा आणि द्यायचा मुख्यमंत्र्याला पाठवून मेलवरती करून टाकायची तक्रार. या या आरटीओ अधिकाऱ्यानं आपला ड्रेस घातलेला नाही, मी आरटीओ कार्यालयात गेलो होतो तर त्यानं ड्रेस घातला नाही, हे बिंदासपैकी तक्रारी लिहायचं. त्या टायमाला गेलो होतो. आता तुम्ही म्हणशील आरटीओच्या विषयी तक्रारी का जात नाहीत, तर ज्यांचा आरटीओच्या समोर जात नाही हे लफडं आहे. आणि मोठं मग त्याच्यात करप्शन वगैरे सगळं हे होत असतं आणि गोरगरिबांना लुटायचं काम चालू असतं. तर प्रादेशिक परिवहन अधिकारी, सहाय्यक परिवहन अधिकारी, मोटार मेकॅनिकल इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी आणि डेप्युटी आरटीओ यांना ड्रेस आहेत, त्यांनी ड्रेस घालायचे आहेत. आणि जर ह्यांनी ड्रेस घातले नाहीत आणि जर कधी मला कधी घावले, मी फोटो काढणार आणि पाठवून देणार मुख्यमंत्र्यांना. मी ह्या कार्यालयात गेलो होतो आणि कॅबिनमध्ये साहेब होता पण त्यानं ड्रेसच घातलेला नव्हता. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.